Maha krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, मान्सून पुन्हा सक्रिय. आज रात्री 19 जिल्ह्यात मुसळधार पाऊस. मागील काही दिवसांपासून रुसलेला मान्सून अखेर आजपासून पुन्हा सक्रिय झाला असून त्यामुळे बळीराजा सुखावला आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात कोकणात मान्सून दाखल झाला होता. आज सकाळपासून मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये पावसाचा जोर वाढला आहे. पालघरमध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे रेल्वे रुळांजवळ अनेक ठिकाणी पाणी साचलंय. दरम्यान 8 दिवसांच्या मुक्कामानंतर शेवटी मान्सूननं आज राज्यासह देशाच्या इतर काही भागात प्रगती केली. मान्सून आज विदर्भ, छत्तीसगड, ओडिसा, पश्चिम बंगाल आणि बिहारच्या काही भागात पुढे सरकला आहे. हवामान विभागानं राज्यातील अनेक भागात पुढील 4 दिवसांमध्ये पाऊस पडेल असा अंदाज वर्तवलाय. मुंबई येथील प्रादेशिक हवामान विभागाकडून प्राप्त होत असलेल्या ताज्या माहितीनुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यात पुणे, सातारा, सिंधुदुर्ग, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम, तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली असून उर्वरित जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे.